नमस्कार, मी अनुराधा, Anuradha's kitchen Marathi तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण तांदळाची खीर कशी बनवायची ते बघणार आहोत. अतिशय अचूक प्रमाणात ही खीर बनवून तयार होते. मुख्य म्हणजे अतिशय कमी साहित्यात रुचकर लागते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. सर्वात पहिले रेसिपीसाठी लागणारं साहित्य बघू. एक छोटी वाटी मी या ठिकाणी इंद्रायणी तांदूळ घेतलेत. कपानी मापायचे झाले तर 1/4 कप हे तांदूळ आहेत. तांदूळ, मनुके, 1 वाटी साखर, बदाम, काजू, पिस्ता, तूप आणि दूध, वेलची पूड आणि चिमूटभर मीठ. सर्वात प्रथम आपण ड्रायफ्रूट्सचे काप करून घेणार आहोत. त्यासाठी मी एक ग्रेटर घेतलं, यामध्ये काही बदाम, पिस्ता आणि काजू टाकून याचे छान बारीक काप करून घेणार आहे. ड्रायफ्रूट्स वापरलेच पाहिजे असं नाही, नाही वापरले तरी खीर खूप छान बनून तयार होते. खिरीसाठी शक्यतोवर इंद्रायणी किंवा आंबेमोहोर तांदूळ वापरावा, नसेल तर जो असेल तो वापरावा, पण इंद्रायणी तांदूळाची खीर खूप छान बनून तयार होते. या पद्धतीने आपण ड्रायफ्रूटचे काप करून घेणार आहोत, एकदम पातळ असे. खीर बनवण्यासाठी आधी पूर्वतयारी करून ठेवली तर खीर पटकन बनून तयार होते. या ठिकाणी आपले ड्रायफ्रूट छान कट झाले आहेत. आता हे एका भांड्यामध्ये मी काढून घेणार आहे. एकदम छान असे पातळ कट झाले आहेत. यानंतर एका भांड्यामध्ये तांदूळ घेऊन हे स्वच्छ 3 ते 4 पाण्याने धुवून घेऊ. मी या ठिकाणी इंद्रायणी तांदूळच वापरले आहेत, परंतु तुम्ही कुठलेही तांदूळ घेऊ शकता. तांदूळ कुठलाही असो, पण प्रमाणबद्ध पद्धतीने बनवलं की पदार्थ रुचकर बनून तयार होतो. तांदूळ स्वच्छ धुवून झाले की भिजत ठेवायची अजिबात गरज नाही. मिक्सरचं भांडं घेऊन याच्यात स्वच्छ धुवून घेतलेले तांदूळ घालून घ्यायचे. आता तांदूळ मिक्सरला छान फिरून घ्यायचे. एकदम बारीक करून घ्यायचे नाहीत, फक्त ते तोडून घ्यायचे. हे बघा, हलकेसे फक्त रवाळ करून घ्यायचे आहेत. बारीक पेस्ट करायची गरज नाही. आता खीर बनवायला सुरुवात करू. गॅसवर कढई गरम करायला ठेवली आणि बाजूला गॅसवर दूध देखील गरम करायला ठेवलं आहे. आपण तुपामध्ये तांदूळ छान भाजून घेणार आहोत. यामुळे काय होतं ना, खिरीचा स्वाद छान वाढतो. 2 चमचे साजूक तूप आता यामध्ये घालूयात हे तांदूळ.
हे थोडा वेळ अगदी फुलून घेऊया या तुपामध्ये. रंग अजिबात बदलला नाही पाहिजे तांदूळाचा, फक्त हलकेसे फुलवायचे. तांदूळ छान भाजल्या गेले. आता यामध्ये ड्रायफ्रूट्स टाकून घेऊया. त्यासाठी थोडेसे मनुके म्हणजेच किशमिश, त्यानंतर काजू बदाम आणि पिस्त्याचे जे बारीक काप केले होते ते टाकून घेणार आहोत आणि हे देखील हलकसं भाजून घ्यायचं. या तुपावर भाजलेल्या तांदूळाचा एवढा छान सुगंध येतोय. आता यामध्ये घालूयात 3 चमचे ओल्या नारळाचा चव. चव देखील जेव्हा आपण तुपामध्ये परतून घेतो ना तेव्हा त्याचा स्वाद छान उतरतो आणि kheer देखील आपली फाटत नाही. या खिरीमध्ये ओल्या नारळाची चव कमाल उतरते. आता हे छान भाजून झालं की यामध्ये घालूयात गरम केलेलं दूध. आता इथे मी 1 लिटर दूध घेतलं आहे. गरमच दूध का घालायचं, कारण तांदूळ छान गरम आहेत आणि त्यात जर थंड दूध घातलं तर ते फुलणार नाहीत, त्यामुळे शक्यतो गरम दुधाचा वापर करायचा आहे. इथे मी 1 लिटर फुल फॅट दूध घेतलं आहे. दूध दिसायला जरी जास्त दिसलं तरी जसजसं तांदूळ शिजतो तसतशी ही kheer घट्ट होत जाते. तांदूळ 60 ते 70% शिजले की यामध्ये 1 वाटी साखर टाकून घेणार आहोत, कारण तांदूळ पूर्ण शिजल्यानंतर साखर टाकली तर तो तांदूळ फिक्का लागतो, म्हणून आपण 60 ते 70% kheer शिजली की त्यामध्ये साखर टाकून घेणार आहोत. या ठिकाणी आपला भात छान शिजला आहे. kheer तयार होण्यासाठी 20 ते 22 मिनिटाचा वेळ आपल्याला या ठिकाणी लागलेला आहे. गॅस बंद केलाय. आता यामध्ये अर्धा चमचा वेलची पूड घालून हे फक्त मिक्स करून घ्यायचं आहे. kheer छान दिसती आहे. ही kheer आता दिसताना तुम्हाला अगदी सैलसर दिसती आहे. त्याचं कारण सांगते, तांदूळ पिष्टमय पदार्थ आहे. जसजसा तांदूळ शिजत जातो तसतसं त्यातील पिष्ट बाहेर येत राहतो आणि जितका तो थंड होतो अजून दाटसर व्हायला सुरुवात होते. त्यामुळे ही kheer आहे ना, ही अगदी सरसरीतच खायला छान लागते. ही kheer गरम गरम खाऊ शकता, पण ही थोडी गार झाली की पुरीसोबत पोळीसोबत छान लागते. आता ही एका बाउलमध्ये काढून घेऊयात. यानंतर यावर थोडेसे ड्रायफ्रूटचे काप टाकून घेऊ, म्हणजे kheer दिसायला पण छान दिसते. आता गोडाचं म्हणाल तर साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी किंवा जास्त करून घेऊ शकता.
या ठिकाणी आपली तांदळाची खीर बनवून तयार आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून मला नक्की कळवा. आणि अजून तुम्ही अनुराधा's किचन मराठीला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद.